सगळ्या संस्थांमधून जवळपास 7 ते 8 हजार कुटुंब या ठिकाणी कर्मचारी या वेगवेगळ्या संस्थांमधून काम करत असताना रोज त्यांना एक भीतीदायक वातावरण या तालुक्यामध्ये तयार करण्याचं तुम्ही केलं असेल, पण लोक अतिशय सुज्ञ आहेत. मी मागे देखील बोललो की सध्याच्या परिस्थितीमध्ये देशभरात शेअर्समध्ये इन्व्हेस्ट करायला गाव पातळीवरचे लोक देखील, नवी पिढी देखील आता इन्व्हेस्ट करायला लागलेली आहे, कारण की त्याच्यातला परतावा जास्त आहे. त्याच्यामुळे राष्ट्रीयकृत बँका असतील, प्रायव्हेट बँका असतील, कोऑपरेटिव्ह बँका असतील, या सगळ्या बँकांमधून बचतीचं प्रमाण त्या ठिकाणी कमी झालेलं आहे. पण तुम्हाला सगळ्याला मला आनंदाने सांगूशी वाटतं की बँकेची गेल्या 4 वर्षामध्ये दरवर्षी 20 ते 22% ही ठेव या ठिकाणी वाढलेली आहे. यांनी कोणी कसे असे हलके सलके आरोप केले तर लोकांचा त्या ठिकाणी नामदार वळसे पाटलांवर विश्वास आहे. त्यामुळं या बँकेला कोण का नाही आलं, काय कसं आलं, बाकी त्यांना ह्या नाटकी सगळ्या गोष्टीला मी पूर्णविराम देतो. याची उत्तरं त्यांनी द्यावी आणि जाहीरपणे या ठिकाणी सांगावी. पुढची या ठिकाणी त्यांनी उत्तरं दिल्यानंतर आम्ही रोज या ठिकाणी तयार आहोत. रोज आमचे त्यांना 10 प्रश्न या ठिकाणी असणार आहेत. रोज आमच्याकडे त्यांच्या 10 गोष्टी, मी त्याला संस्कृत भाषेत गोष्टी म्हणतोय, बाकीच्या भाषेत आपल्या मराठी भाषेत त्याला भानगडी म्हणतो. या सगळ्या भानगडी, कारण तुम्ही थापलिंगलाच त्या ठिकाणी सगळ्या लोकांना, मी तर काल परवा त्या याच्यात पाहिलं, विचारात घेऊन तळी भरली का 4 लाख रुपये फक्त आम्हाला तेवढा तो वाळूचा लिलाव द्या आणि जेवढा नफा होईल तो सगळा नफा या थापलिंगच्या देवस्थानासाठी वापरला जाईल. आहेत त्या ठिकाणी तिथे आहे, तो थापलिंग देवस्थान तिथे आहे आणि तो देवच या ठिकाणी त्यांचं पाहून घेणार आहे. पण समाजासमोर अशा अनेक गोष्टी ज्या आहेत त्या आमच्यासमोर कागदपत्रासहित आहेत, तुम्हाला पुराव्यासहित देऊ. या वाळूची गँग, बाकीची गँग, या सगळ्या गोष्टी याला पुढे द्यायच्या आहेत, याला याच्या मनमानी सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. आणि आमचा विश्वास या ठिकाणी या आंबेगाव शिरूरच्या जनतेवर आहे. परंतु वेळीच या ठिकाणी जर मांडलं गेलं नाही तर 10 वेळा खोटं बोलणाऱ्याचं सुद्धा 11 वेळा खरं लागू शकतं. कालपर्यंत आम्ही या ठिकाणी या गोष्टीला दुर्लक्ष करत होतो, पण प्रत्यक्ष इतका मोठा नेता येत असताना देखील त्या नेत्याला यांनी गहाळ ठेवलं, गाफील ठेवलं. त्याला माझ्या घरातली झालेली घटना नागापूरची त्याला कळवली गेली नाही. यांना याच मतदारसंघात नाही तर सबंध महाराष्ट्रात या अशा पद्धतीचा दिलेल्या उमेदवाराचा कुठं काय फटका होऊ शकतो या पुढच्या 2-3 दिवसात आम्ही जरूर तुम्हाला महाराष्ट्रातले असलेले सर्वे रिपोर्टमध्ये आम्ही तुम्हाला सांगतो. धन्यवाद.